हिरोजी इंदलकरांच्या स्वामीनिष्ठेचं ते दगड रायगडावरील जगदीश्वराच्या पायरीला आजही आपल्याला पाहायला मिळतं. मात्र हिरोजी इंदलकरांचा मृत्यू हा छत्रपतींच्याच हातून झाला, म्हणजेच छत्रपतींच्या आज्ञेनेच झाला असं म्हटलं जातं. हिरोजींनी राजधानी दुर्गराज रायगडाचं निर्माण केल्यानंतर शिवरायांनाही हिरोजींच्या स्वराज्याप्रती असणाऱ्या समर्पणावरती आणि त्यांच्या स्वामीनिष्ठेवरती भलताच अभिमान वाटायचा. मग राजांना सर्वस्व मानून आपला जीव ओवाळून देणाऱ्या अशा या मावळ्याला राजांनीच मृत्यूदंड देऊन मारावं ही शोकांतिका आहे. पण हिरोजी इंदलकरांकडून असा नेमका कोणता इतका मोठा गुन्हा घडला होता की इतक्या महान स्वामीनिष्ठ मावळ्याला राजांनी इतकी मोठी आणि कठोर शिक्षा दिली? या घटनेच्या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. जय शिवशंभू मंडळी, मी प्रणय बाळकृष्ण पाडावे आणि तुम्ही पाहताय इतिहासाचं अभ्यासात्मक विवेचन देणार चॅनल YouTube Marathi. मराठ्यांचं अख्ख्या जगातील जुलुमशाहीला पुरून उरणारं साम्राज्य महाराष्ट्रात निर्माण झालं. मात्र या दिवसेंदिवस पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे कलेकलेने वाढणाऱ्या पराक्रमी साम्राज्याची सूत्रे हाताळण्यासाठी राजधानी राजगडाची जागा तितकीशी विस्तृत नव्हती. मात्र गिरिदुर्ग राजगडापेक्षा वरचढ जागा सापडणेही बहुत मुश्किल होतं. मात्र जावळी मोहिमेदरम्यान तशी एक जागा राजांच्या दृष्टीस पडली, ती म्हणजे रासीवटाच्या डोंगरावरील दुर्गम विस्तृत जागा. आणि याचं वर्णन सभासदाने सभासद बखरीत देखील केलं आहे. ते असं आहे की, राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चखोटा, चौतर्फा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे गिडगा उंच, पर्जन्यकाळी कडियावर गवत उगवत नाही आणि धोंडा तासीव एकच आहे. दौलताबाद पृथ्वीवर चखोट गड खरा, परंतु तो तोकडा. दौलताबादचे दशगुणी गड उंच असे देखून राजे बहुत संतुष्ट झाले आणि बोलिले, तख्तास जागा हाच गड करावा. त्या जावळी मोहिमेचं वर्णन करणारी आणि चंद्रराव मोऱ्यांचा गर्व हरण करणारी ही व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती उपलब्ध आहे, ती तुम्ही पाहू शकता. राजांच्या मुखातून ही इच्छा प्रकट झाली आणि मग कित्येक पाथरवट, लोहार, सुतार, गवंडी असे कित्येक मावळे कामाला लागले. मराठ्यांची झुंजारू, अभेद्य, विस्तृत, सुंदर राजधानी व त्यावरील हर एक वास्तू कशी असावी याचं चित्र ज्या माणसाने आपल्या बुद्धिमत्तेने रेखाटलं आणि ते सर्व कामगारांच्या मदतीने सत्यात उतरवून घेतलं, ते मुख्य महान अभियंता म्हणजेच इंजिनियर श्री हिरोजी इंदलकर यांचे सोबती आबाजी सोनदेव तसेच सुरक्षेच्या दृष्टीने रायगडाची बांधणी सरनोबत प्रतापराव गुजर यांच्या देखरेखीखाली करण्यात आली. आता इथे एक महत्त्वाची घटना सांगितली जाते, ती अशी की राजांनी राजधानी राजगड बांधण्याची संपूर्ण जबाबदारी हिरोजी इंदलकरांवरती सोपवली होती आणि त्यानुसार हिरोजींनी बांधकाम सुरू केलं. अहोरात्र महिनोन महिने कित्येक कारागिरांना हाताशी घेऊन हिरोजींनी आपल्या अनुभवाने आणि बुद्धिमत्तेने स्वराज्याच्या देखण्या स्वप्नाला आत्ताच्याही सिव्हिल इंजिनियरला अवाक होऊन तोंडात बोटं घालायला लावेल अशा वास्तूत रूपांतर केलं. राजांनी राजधानी रायगड बांधण्यासाठी सर्व वास्तूंचा सारासार विचार करून पन्नास हजार होन खर्चास दिले होते. मात्र राजधानी दुर्गराज रायगड जेमतेम बांधलाच होता की पैशांचा अभाव भासू लागला.
हिरोजींच्या लेखी सर्वात महत्त्वाचा होता तो म्हणजे राजांचा शब्द आणि स्वराज्य. त्यामुळे पुढील पैशांचा बंदोबस्त होईपर्यंत गडाचं काम थांबणे हिरोजींना पटण्यासारखं नव्हतं. त्यामुळे हिरोजींनी आपल्या संसाराची जराही तमा न बाळगता, पुढचा मागचा विचार काहीही न करता, ही गोष्ट कुणापुढेही न मांडता आपला राहता वाडा व स्वतःची जमीन विकून पैशांची कमतरता भरून काढली आणि गडावर कुटुंबासह झोपडीत राहू लागले. मात्र रायगड बांधणीच्या कामात कोणतीही हयगय होऊ दिली नाही आणि मग अतिदुर्गम्य दुर्गराज रायगड या धरणीवर अवतरला. गडाचं काम पूर्ण झाल्यावर ज्यावेळी शिवरायांनी रायगडाला भेट दिली त्यावेळी वाऱ्यासोबत स्पर्धा करणारा रायगड इंद्राच्या स्वर्गापेक्षा आणि स्वप्ननगरीहून काही कमी भासत नव्हता. ते पाहून राजे बहुत आनंदले. मात्र राजांना हिरोजींच्या त्यागाबद्दलची गोष्ट कळाली होती. राजांनी हिरोजींना बोलावून घेतलं. बोलावल्यानंतर महाराजांनी हिरोजींचे तोंड भरून कौतुक केले. राजे म्हणाले, अशी अद्वितीय वास्तू तुम्ही बांधलीत, अगदी मनासारखी, किंबहुना त्याहूनही अधिक सुंदर रचना या रायगडाची तुम्ही केली आहे. मागा हिरोजी, काय हवं ते मागा. आज तुम्ही म्हणाल ते देऊ करू आम्ही. पण इतकं त्याग करून किंवा गरिबीचं जीवन जगत असताना जर एखाद्या राजाने तुम्हाला विचारलं की मी खुश आहे तुमच्यावर, काय हवं ते मागा, तर एखाद्या व्यक्तीने भला मोठा वाडा, नोकरी चाकरी, मोहरा, थोडक्यात ऐशोआराम मागितला असता. मात्र शिवाजीराजे आणि त्यांच्या सहवासातील माणसांची गोष्टच वेगळी होती. राजांनी काय हवं ते मागायला सांगितल्यावरती हिरोजी नम्रपणे मान झुकवत म्हणाले, महाराज, मुघल, आदिलशाही, पोर्तुगीज, इंग्रज ना जाणे अजून कोण यांचे जुलूम सहन करून रयत त्रासली होती. त्यात तुम्ही आम्हाला आशेचा किरण दाखवला. हे स्वराज्य, रयतेचे राज्य स्थापन केलं. अजून आम्हाला काय हवे राजे? तुम्ही छत्रपती होणं म्हणजेच आमचं भाग्य. आणि काय बक्षीस हवं या बांधकामासाठी? शिवराय पुन्हा म्हणाले, नाही हिरोजी, तुम्ही काहीतरी मागितलेच पाहिजे. राजांच्या विचारण्याला डावलता येणार नाही हे हिरोजींनी ओळखलं आणि मग त्यांनी आपल्या मनातील एक सुप्त इच्छा राजांसमोर मांडली. हिरोजी म्हणाले, एक विनंती आहे महाराज. या रायगडाच्या समोर जगदीश्वराचे मंदिर बांधले आहे. त्याच्या पायरीवर माझे नाव कोरण्याची अनुमती द्यावी. पहा, रायगडसारखा इतका मोठा गड स्वतः बांधल्यानंतरही त्यातील एका छोट्याशा दगडावर स्वतःचं नाव कोरायलाही हिरोजींनी राजांची अनुमती मागितली होती. आणि आपल्यातलेच काही जण त्याच किल्ल्यांच्या भिंतींवर भरभरून स्वतःची नावं, प्रेम प्रकरण, अख्ख्या खानदानांची नावं लिहून गडांच्या भिंती आणि ते पवित्र दगड रंगवून टाकतात. अरे, तुमच्यासाठी किल्ले फक्त पिकनिक स्पॉट असतील, आमचं श्रद्धास्थान आहे, आमच्या राजांचं आणि लाखो मावळ्यांचं भावनिक स्थळ आहे. याची जाणीव प्रत्येकानं ठेवणं गरजेचं आहे.
हिरोजींनी जेव्हा एका दगडावर नाव कोरायची अनुमती मागितली तेव्हा राजांना आश्चर्य वाटलं. राजे म्हणाले, अहो हिरोजी, तुम्ही अगणित सौंदर्य असलेल्या या वास्तूसाठी ना वतनदारी मागितलीत, ना पाटीलकी, ना जमीनदारी मागितलीत. मागितलं तर एका दगडावर नाव कोरण्याची परवानगी का? महाराजांनी विचारणा केली. तेव्हा हिरोजीने दिलेलं उत्तर प्रत्येक पिढीच्या अंगावर काटा आणणार आहे. हिरोजी म्हणाले, राजे, जेव्हा कधी तुम्ही रायगडावर असाल, जगदीश्वराचे दर्शन घ्यायला याल. पायरी चढताना त्यातल्या एक पायरीवर माझे नाव असेल, तेव्हा तुमच्या पदस्पर्शाने, पायधुळीने सतत माझ्या मस्तकावर अभिषेक होत राहील. वर्षानुवर्षे तुमचा स्पर्श मला लाभेल. काय ती स्वामीनिष्ठा, किती प्रेम करावं रयतेने एका राजावरती. मग तो राजा प्रत्यक्ष कसा असेल एकदा विचार करा. राजांनीही हसतमुखाने निसंकोचपणे हिरोजींना अनुमती दिली आणि हिरोजींनी हा दगड बनवून घेतला. त्यावरही त्यांनी फक्त स्वतःचं नाव किंवा आताच्या राजकारण्यांसारखं हा गड मी बांधलाय किंवा माझ्या आमदारकीत बांधलेला आहे असं नाही लिहिलंय. त्यावर त्यांनी असा मजकूर लिहिलाय की सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर, म्हणजेच राजांच्या सेवेला सदैव तत्पर असणारा त्यांचा सेवक हिरोजी इंदलकर. असा हा मजकूर असलेला दगड, राजांची पायधूळ लागून पवित्र झालेला दगड आजही आपल्याला दुर्गराज रायगडावरील जगदीश्वराच्या पायरीला पाहायला मिळतो. हे सर्व सांगण्याचा उद्देश हेच की या अशा स्वामीनिष्ठ मावळ्याला छत्रपतींनीच मृत्यूदंड देऊन मारलं असेल का आपण? तर हिरोजींसारख्या मावळ्याचा इतका दुर्दैवी अंत कसा काय झाला हा खूप मोठा प्रश्न सर्वांना पडला असेल. तर याचा पक्का पुरावा पाहूया, कारण पुराव्यांनुसारच इतिहास सिद्ध होतो हे मी वारंवार म्हणत असतो आणि माझ्या व्हिडिओतून ते मी सादरही करत असतो. हिरोजी इंदलकरांना छत्रपतींनी मृत्यूदंड दिल्याच्या दोन नोंदी इतिहासात आहेत. एक म्हणजे हिरोजी इंदलकरांचा मुलगा जनोजी इंदलकर आणि छत्रपती शंभूराजे पुत्र शाहू महाराज यांच्यामध्ये झालेला एक पत्रव्यवहार उपलब्ध आहे. त्यातला हा मजकूर मी तुम्हाला दाखवला आहे, तो तुम्ही वाचू शकता किंवा हा मजकूर अगदी सोप्या भाषेत मी तुमच्यासमोर मांडतो, नीट पहा. यात हिरोजी इंदलकरांचे पुत्र जनोजी इंदलकर असं म्हणतायत की मौजे कारंजे सातारा येथे संभाजी इंदलकर यांना गोसावीचे कर्ज जास्त झाल्याने संभाजी इंदलकर यांचे बायका मुले गोसावींच्या कैदेत ठेवलेले. आता हे संभाजी इंदलकर कोण? तर हे इंदलकर घराण्यातील एक वतनदार पाटीलकी असलेले व्यक्ती आहेत आणि त्यांचं इतकंच पत्रात उल्लेख आहे. आणि त्यांनी गोसावी यांच्याकडून काही कारणांमुळे कर्ज घेतलेलं, मात्र ते फेडू शकले नाहीत. त्यामुळे त्यांनी शिवाजी महाराजांना विनंती केली की कर्ज फेडण्यासाठी पाटीलकीचा हिस्सा विकू इच्छितो. त्यावेळी महाराजांनी हिरोजी म्हणजेच हिरोजी इंदलकर यांना हे वतन घेण्यास सुचविले. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी सुचविल्याप्रमाणे संभाजी इंदलकर यांचा पाचवा वावरचा हिस्सा आणि पाटीलकीचा मान सातशे सतरा होऊन देऊन हिरोजी इंदलकरांनी विकत घेतला. या कराराचे कागदपत्र करून कारंजे गावात येऊन गावकऱ्यांसमोर मजहर म्हणजेच निवाडापत्र करून घेतले.
आणि यामुळे त्यावेळी हिरोजी इंदलकर कारंजे गावचे थोरले पाटील झाले. हा जनोजी इंदलकरांनी आपल्या पत्रातून शाहू महाराजांना सांगितलेला घटनेचा पहिला टप्पा झाला. मात्र या पत्रातील त्यानंतर जनोजी राजे यांचे एक वाक्य धक्कादायक आहे. ते लिहितात की, त्या उपरी महाराज राजश्री शिवाजीराजे यांची इतराजी म्हणजे नाराजी हिरोजी इंदलकर आपले बाप यावरी होऊन मौजे आरे उर्फ परळी येथे मारले. घर दिवाणात गेले. तेव्हा वतनचे कागद होते ते गेले, म्हणजे त्यांच्या वाट्याचे जे वतनाचे कागदपत्र होते ते सर्व जमा झाली, म्हणजे राजांकडे जमा झाली. याचाच अर्थ जनोजी इंदलकर हिरोजी इंदलकर यांचे चिरंजीव स्वतः लिहित आहेत की हिरोजी इंदलकर यांच्यावर शिवाजी महाराज नाराज होऊन त्यांनी आरे उर्फ परळी गावात हिरोजींना मारले आणि त्यांचे वतन सरकारी जप्त करण्यात आले. आणि ही गोष्ट छत्रपती संभाजी महाराज पुत्र शाहू महाराजांनी मान्य करून अखेर यात चौकशी करून निवाडा दिला आणि जनोजी इंदलकर यांना पुन्हा वतन दिले आणि कागद दिला. इहिदे समानीन अलफ हे वर्ष चोवीस मे सोळाशे ऐंशीला सुरू होऊन तेवीस मे सोळाशे एक्क्याऐंशीला संपतं. याचाच अर्थ असा की निदान चोवीस मे सोळाशे ऐंशीपर्यंत हिरोजींना कैद केलेले नव्हते आणि ते जिवंत होते. आणि शिवरायांचं निधन हे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी म्हणजे यात दिलेलं वर्ष सुरू होण्याच्या एक महिना आधीच झालंय. त्यामुळे पत्रात दिलेला काळ लिहिताना जनोजींकडून चूक झाली असावी किंवा त्यांनी अंदाजे काळ सांगितला असावं. मात्र या पत्रव्यवहारातून त्यातल्या प्रसंगांवरून हिरोजींना शिवरायांनी मारलं असं स्पष्ट दिसत असलं तरीही का मारलं हे उल्लेख नाही. मात्र हिरोजींसंदर्भातला दुसरा पुरावा जर आपण पाहिला तर डोक्याला मुंग्या येतात. का ते तुम्हीच पहा. हा पुरावा आहे मराठ्यांची इतिहासाची साधने खंड अठरावा लेखांक सत्तावन्नमध्ये दिलेली शेवटची नोंद महत्त्वाची आहे. ती म्हणजे इसवी सन सोळाशे सत्त्याऐंशी सालची, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातली आहे. यात हिरोजी इंदलकर यांना दस्त केल्याची नोंद आहे, म्हणजेच अटक केल्याची नोंद आहे. मग शिवरायांनी हिरोजींना मृत्यूदंड दिला तर त्यानंतरच्या काळात छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात हिरोजी अटक कसे झाले? तर पहिल्यांदा ही नोंद काय आहे ते पाहूया. नारायणपुराच्या साठेपानाच्या वतनाबद्दल गोपाळ शेठ आणि जाऊ शेठ महाजन यांमध्ये वाद लागला. तेव्हा गोपाळ शेठ वाद हरला. गोपाळ शेठला दंड लागला. हा दंड भरण्यासाठी हिरोजी इंदलकर यांकडून एकशे पंचावन्न होन कर्जाऊ घेतले. या नोंदीत हिरोजी इंदलकर यांना सुभेदार माजी इमारत किल्ले रायगड असा उल्लेख केलेला आहे. त्याच्यामुळे हे तेच हिरोजी आहेत ज्यांनी रायगड किल्ला बांधला. यात असे म्हटले आहे की हिरोजी इंदलकर यांना दस्त केले तेव्हा त्यांचे कागद सापडले, म्हणजे हिरोजींना अटक करण्यात आली त्यावेळी त्यांच्याकडे कागद सापडला. त्याचा कालावधी सन खमस साबेन एक हजार पंच्याहत्तर म्हणजेच सोळाशे चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर सामेली हिरोजी इंदलकर यांनी गोपाळ शेठ यांस दिल्याची नोंद आहे. हा राज्याभिषेक काळ आहे. यातील पन्नास होऊन गोपाळ शेठने हिरोजींना चार महिन्यात परत दिल्याची नोंद आहे. पुढे चार वर्षांनी म्हणजेच सन तिसात अहिदे म्हणजेच सोळाशे एकोणऐंशी ते ऐंशी गोपाळ शेठने बेचाळीस होऊन परत केले. यावर लगेच हिरोजी दस्त म्हणजे अटक झाल्याचे उल्लेख आहे. याच काळात शिवाजी महाराजांनी हिरोजी इंदलकर यांना अटक केल्याचा उल्लेख येतो. पण हिरोजी इंदलकर यांना अटक करून का मारले याचा उल्लेख कुठेही नाही.
आणि इथे आणखी एक खूप महत्त्वाचा मुद्दा हा आहे, पहा इथे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरच्या पत्रांमध्ये शिवरायांचा उल्लेख सामान्यतः थोरले कैलासवासी स्वामी असा येतो. आणि हे जे आपण पहिला पुरावा पाहिला त्यात हिरोजींचे पुत्र जनोजींनी छत्रपती शाहू महाराजांना लिहिलेल्या वतनासाठीच्या पत्रातील पहिला उल्लेख तसाच आहे, थोरले कैलासवासी स्वामी. परंतु दुसरा उल्लेख मात्र थोरले कैलासवासी स्वामी असा न येता महाराज राजश्री शिवाजीराजे असा आला आहे. आणि हे दोन्ही उल्लेख एकमेकांशी विसंगत आहेत. वर जर कैलासवासी थोरले महाराज असं उल्लेख बरोबर असेलच तर येथे महाराज राजश्री संभाजीराजे असं लिहायचं होतं असेल बहुतेक, असंच वाटतं पाहून. मात्र त्यामुळे हिरोजींना कोणत्या छत्रपतींनी मृत्यू दिला हे संभ्रम निर्माण होतं. पण जर आपण दुसरा पुरावा पाहिला तर त्यात आपल्याला लक्षात येतं की छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या कालखंडात हिरोजी इंदलकर जिवंत असल्याची नोंद आहे. तसेच या पहिल्या पुराव्यातील दुसरी नोंद पहा. संभाजी महाराजांनी ज्या लोकांना अनाजी दत्तो, बाळाजी आवजी, हिरोजी फर्जंद वगैरे मंडळीला मृत्यूदंड देऊन मारले ते परळी येथे मारले, याचा उल्लेख जेधे शकावलीत आलेला आहे. पण आपण पाहिलं की जनोजींनी जे वतनपत्र दिलंय त्यात असं म्हटलंय की आपल्या बापाला म्हणजेच हिरोजी इंदलकर यांना शिवरायांनी मौजे आरे तर्फ परळी येथे मारले असे आहे. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या मंडळीला मृत्यूदंड दिला होता तोही परळी येथेच दिला होता. आणि जनोजींचं असं म्हणणं आहे की त्यांच्या पित्यालाही म्हणजेच हिरोजी इंदलकरांना शिवरायांनी परळी येथे मृत्यूदंड दिला. त्यामुळे परळी हा या दोन्हीमधला जेधे शकावली आणि आपण पाहिलेलं वतनपत्र यातील समान धागा आहे. या पुराव्यांवरून काही इतिहासकार असा निष्कर्ष काढतात की शिवरायांनी हिरोजी इंदलकरांना मृत्यूदंड दिला नसेल तर हिरोजी इंदलकरांना छत्रपती संभाजी महाराजांनी मृत्यूदंड दिला असावा. तसेच दोन्ही पुरावे एकमेकांशी खूप विसंगत आहेत. दोन्हींमधील हिरोजींसंदर्भातील पुराव्यांतून हिरोजींना नक्की केव्हा आणि कोणत्या म्हणजे छत्रपती शिवरायांनी की छत्रपती शंभूराजांनी मृत्यूदंड दिला हे स्पष्ट होत नाही. मात्र हिरोजींचा गुन्हा नक्कीच मोठा असला पाहिजे, कारण हिरोजींसारख्या स्वामीनिष्ठ मावळ्याला मृत्यूदंड थोटावणे म्हणजे हिरोजींकडून खूप गंभीर गुन्हा घडला असणार हे नक्की. आणि छत्रपतींसमोर सर्वांना न्याय समान होता, मग गुन्हा करणारा व्यक्ती कितीही जवळचा असो. पण हे काहीही असलं तरी आपण हिरोजी इंदलकर यांचे स्वराज्यासाठी काम किंवा योगदान लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण ते खूप महत्त्वाचं होतं. त्याची जाणीव सर्वांनी ठेवणे गरजेचं आहे. रायगडसारखा सिंधुदुर्गसारखा किल्ला बांधणे म्हणजे विनोद नाही. त्यामुळे त्यांच्या कामाचे मोल बिलकुल कमी होत नाही आणि त्यांनी स्वराज्याप्रती दाखवलेल्या स्वामीनिष्ठेला या जगात तोड नाही. शिवरायांप्रती असलेल्या भक्तीला त्या महान हिरोजी इंदलकरांना विनम्र अभिवादन.
राज, तुमच्या सेवेचे ठायी तत्पर हिरोजी इंदलकर.
मंडळी, तुर्तास मी इथेच थांबतो. व्हिडिओ आवडले असेल तरच लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन नवीन विषयावरील व्हिडिओज आम्ही मराठी भाषेतून तुमच्यासाठी घेऊन येत असतो आणि त्या व्हिडिओज सर्वप्रथम तुम्हाला मिळाव्या म्हणून बेल आयकॉनवरही क्लिक करा. लवकरच भेटू अशाच महत्त्वपूर्ण विषयांवरील व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. इतिहास वाचा आणि कृतीतून उतरू द्या. जय शिवशंभू.